आत्महत्या वाढेल, प्रचंड वाढेल, कर्जच भेटणार नाही त्याला पेरणीसाठी.
आपण मार्गदर्शन मागून घेऊ की या कोणती पद्धतीने करायचं आहे आता.
वस्तुस्थिती कळवा, मार्गदर्शन काय असेल ते मागत राहा, पण वस्तुस्थिती काय आहे मेंढपाळ आणि या सगळ्या संदर्भात की तुम्ही
आपल्यासोबत आहेत बच्चू कडू. बच्चू कडूचा आज वेशभूषा फार वेगळी आहे. धनगराच्या संपूर्ण त्यांचा जो लट आहे त्यांचा वेशभूषा एक वेगळी आणि मोर्चाही वेगळा होता, कारण मेंढपाळांच्या समस्याला घेऊन आज विभागीय आयुक्त कार्यालयावर आले होते. नेमक्या काय मागण्या होत्या आणि काय प्रशासनानं त्या त्यावर स्पष्टीकरण दिले?
प्रशासन तर धप्पा आहे, त्यांना काही लेनदेन नाही. या देशामध्ये कामानुसार पगार नाही आहे, कमिशननुसार पगार. उसकी ज़्यादा पहचान, उसके ज़्यादा ज़्यादा पैसे, उसकी अवस्था इस देश के अंदर. आणि मग या सगळ्या याच्यामध्ये किती मेंढपाळ आहे, किती मेंढीवाले मेंढी आहे याचा साधा अभ्यास कलेक्टर करत नाही, विभागीय आयुक्त करत नाही, फॉरेस्टवाले करत नाही. अरे आम्हाला सांगायचं मेंढ्या घ्या, काय म्हणते तिकडे ते म्हशी घ्या, कोंबड्या घ्या, म्हणजे साईड बिझनेस करा. मी बोललो होतो विधानसभेत, का एखादा साईड बिझनेस कलेक्टरला द्या, चार पाच म्हशी द्या, तेवढा पगार कमी करा, काय हरकत आहे? हा नफ्याचा धंदा नाही आहे, हा बनवायचा धंदा आहे. मेंढी द्यायची, चरई छत्रच ठेवलं नाही, कुठे चारायचं त्यानं? चरई छत्राचा प्रॉब्लेम, त्याच्या शिक्षणाचा प्रॉब्लेम, त्याच्या घरकुलाचा प्रॉब्लेम, रोगराईचा प्रॉब्लेम. साधा मेंढीचा विमा उतरला जात नाही, मेले मेंढी तर भेटतही नाही काही. आणि मग अशा सगळ्या विचित्र अवस्थेमध्ये हा हिंदू मेंढपाळ मरत आहे. हिंदुत्ववादी सरकार केंद्रात आणि हिंदुत्ववादी सरकार जर राज्यात आहे ना, आमचा हिंदू मेंढपाळ मरत असेल, किसको छोडेंगे नहीं हम.
एक दुसरा प्रश्न आहे यालाच घेऊन, कर्जमाफीची घोषणा झालेली आहे पण त्याच्या गाईडलाईन्स अजून क्लिअरली आलेल्या नाही, त्यामुळे काय काय आपण बँकेचे अध्यक्ष
घोषणाने जी आरच काढलं नाही. काय झालंय, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च या महिन्यात जर परतफेड झाली नाही, आता बँका फिरताय वसुलीसाठी, जिल्हा मध्यवर्ती बँक फिरतं, मी त्याचा अध्यक्ष आहे, राष्ट्रीयकृत बँक फिरताय आणि कर्ज वसुली होणार नाही कारण घोषणा झाली, कोणी भरणार नाही, भरूही नाही. मग अशा सगळ्या अवस्थेमध्ये कोणतं कर्ज माफ करणार तुम्ही, किती कर्ज माफ करणार, कोणाचं माफ करणार, काहीच नाही. मग मार्च महिना संपला तर सहा टक्के व्याजमाफी त्याला भेटणार नाही, व्याजमाफी भेटलं नाही तर अंगावर कर्ज राहील आणि अंगावर कर्ज राहिलं तर पुढच्या वर्षी पेरणीच्या वेळेस कर्ज भेटणार नाही. मेला हिंदू शेतकरी.
बटेंगे तो हिंदू किसान कटेंगे. हा आमचा शेतकरी मरू द्यायचा नाही आम्हाला. आम्ही जातीपाती धर्मावर जाणारे माणसं नाही आहे, आम्ही त्याच्या हक्काच्या लढाईसाठी लढणारे माणसं आहे. पण तुम्ही आणता म्हणून म्हणतोय, तुम्ही हिंदुत्ववादी सरकार आहे म्हणून म्हणतोय. हा शेतकरी हिंदू नाही आहे का? यानं पाय घासून मरावं असं वाटतं का तुम्हाला देवेंद्रजी? लगेच घोषणा करा, सांगा का योजना अशी असेल, इतक्या लोकांचा माफ होईल, इतक्या लोकांचा होणार नाही, सांगा ते. एवढंच पाहिजे आम्हाला.
एक शेवटचा प्रश्न, पुढचं स्टेप काय राहील या आंदोलनाची?
पुढं आम्ही आता एक महिना वेळ देणार आहोत. आता मी एकटा लढ घेऊन आलो, नंतर सगळे घेऊन येणार.
तर एक महिन्याचा या ठिकाणी संपूर्ण त्यांनी वेळ दिलेला आहे प्रशासनाला. प्रशासनाने योग्य जी कारवाई नाही केली तर आम्ही मी सध्या एकटा लट म्हणजे लाठी घेऊन आलेला आहो. पुढे माझे अनेक बांधव लढ घेऊन येणार आहेत. धनंजय साबळे, Mumbai Tak, Amravati.